तिसऱ्या सरकारमध्ये मोठे निर्णय घेणार, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जनतेला आश्वासन. सत्ता स्थापनेचा दावा केलाच पाहिजे, निवडणूक निकालानंतर उद्धव यांचं वक्तव्य. देशाने मोदींना नाकारलं, काँग्रेस नेते राहुल गांधींचं वक्तव्य. गांधीनगरमधून अमित शहांचा ऐतिहासिक विजय, अमित शहा यांना तब्बल साडेसात लाखांचं मताधिक्य. जनतेनं कुणालाही बहुमत दिलेलं नाही, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचं वक्तव्य. ठाण्याचा गड एकनाथ शिंदेंनी राखला, मुख्यमंत्री शिंदेंनी केलं नरेश म्हस्केंचं अभिनंदन. राहुल गांधी यांचा रायबरेली आणि वायनाडमधून विजय, राहुल गांधी यांनी मानले मतदारांचे आभार. लोकसभेच्या निकालामुळे विधानसभेत सत्ता परिवर्तन, शरद पवारांची भविष्यवाणी. कोकणात एनडीएचा झेंडा, सुनील तटकरेंसह नारायण राणेंचा विजय, तर अनंत गीतेंना पराभवाचा धक्का. नाट्यपूर्ण घडामोडीत वायकर जिंकले, शिवभटाचे अमोल कीर्तीकर पराभूत. चंद्राबाबू ठरणार निर्णायक, निकाल फिरताच काँग्रेसकडून एनडीए फोडण्याचा प्रयत्न, तर मोदी आणि चंद्राबाबू यांच्यात फोनवरून संवाद. उत्तर प्रदेशात भाजपाला धक्का, सपाच्या अनपेक्षित चढाईनं भाजपा बहुमतापासून दूर.